याची किंमत आहे ओन अँड ओनली फक्त 15.5 लाख रुपये एकर, म्हणजे 31 लाख रुपयात 2 एकर. अतिशय सुंदर प्राईम लोकेशन आहे आणि पाण्याची सोय भरपूर आहे. सध्या ॲज it is जिरायत आहे, पण तुम्ही शेती बागायत करू शकता. नमस्ते भाऊ, सायम जालिंदर भोसले, आपला वादा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि तुमच्या समोर आहे असं मोठं प्रशस्त गाव. आपण झुमिंग करून जर पाहिलं तर अशा प्रकारे आपल्यासमोर मोठं गाव आहे. जमिनीला 80 फुटाचा फ्रंट आहे आणि शेजारी अशा लोकांचा काही ऊस आहे. ऊसाच्या शेजारी लागून आपली ही शेती आहे. टोटली 2 एकर शेती आहे आणि ही शेती बागायत शेती आहे. म्हणजे तुम्हाला आता सध्या जिरायत वाटतंय, पण ही शेती पूर्णपणे कॅनलला याचा फ्रंट आहे. 80 फुटाचा कॅनलला याचा फ्रंट आहे. समोर प्राईम लोकेशन आहे आणि लोकवस्ती पण तुमच्या समोर आहे. याचा रेट अगदी स्वस्त आहे. आसपासचा सगळा वर्ग बागायत आहे, त्याच्यामुळं या 2 एकरामध्ये तुम्ही येऊ शकता आणि स्वतः बागायतदार होऊ शकता. देऊळगाव राजे, दौंड, तुमचं लोणारवाडी, बोरबेल, आलेगाव हे काही जी गावं आसपासची गावं आहेत, ही तुमच्या अगदी जवळ गावं आहेत. आणि आपल्यासमोर आहे असा मोठा खडकवासलाचा मोठा कॅनल आणि या कॅनलला दर 1.5-2 महिन्याला पाणी येतं. तुमच्यासमोर असा काही लोकांचा प्रशस्त बागायतचा वर्ग आहे. खरोखर सोलापूर हायवेपासून यायचं असेल आणि क्षेत्र घ्यायचं असेल तर त्यांना पण ही शेती उत्तम आहे. याच ज्वारीचा बांध आणि त्याच्यापासून सुरू झाले आपलं क्षेत्र. इथून क्षेत्र आपलं सुरू होते आणि हे समोरचं जे क्षेत्र आहे, हे सगळं क्षेत्र आपलं आहे. हा समोरचा जो रस्ता आपण बघताय, हा रस्ता आहे इरिगेशनचा रस्ता. म्हणजे इरिगेशनचा रस्ता म्हणजे सरकारी गव्हर्नमेंट रस्ता आला आणि या रस्त्यामध्ये फक्त शेतकऱ्यांचा अधिकार असतो. याच्यामुळं तुम्हाला रस्ता कोणाला मागायची गरज नाही. रस्ता आपला आहे हक्काचा, नाही कोणाच्या बापाचा. त्याच्यामुळे तुम्ही येऊ शकता, जाऊ शकता आणि शेती उत्तम प्रकारे करू शकता. लाईटची पण सोय आहे. काही गोष्टी जवळ अंतरावरती भरपूर आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे तुमच्या शेजारी मोठी लोकवस्ती आहे, लोकसंख्येचा मोठा क्राऊड आहे, लोकांची मोठी मोठी शेततळी वगैरे काही या ठिकाणी आहेत आणि या ठिकाणी सगळा वर्ग बागायतदार आहे. मित्रांनो, फक्त आपली शेती ॲज it is जिरायत आहे, म्हणजे आपण फक्त पाणी उचलायचं आणि शेती बागायत करायची. इतकं सुंदर कन्सेप्ट आहे. रेट आहे ओन अँड ओनली फक्त मित्रांनो 31 लाख रुपयात तुम्हाला 2 एकर मिळतं आहे. 31 लाखात मिळते तुम्हाला 2 एकर. मग घ्यायचं असेल तर कशाला करता फिकर? आपला वादा न्यूज चॅनल आहे एक नंबर. आणि आसपास अशी लोकांची काही मोठी ज्वारी वगैरे आहे. शेती आहे 2 एकर आणि या जमिनीचा रेट आहे अगदी सुंदर. आणि या जमिनीमध्ये तुम्हीही तुमच्या शेतीमध्ये अशी ज्वारी करू शकता आणि ही ज्वारी आपल्या बांधाला आहे.
शेतकरी राजांचा आपल्या शेती शेजारी असा मोठा हरभरा आहे. कॅनॉल आपल्या समोर आहे आणि ह्या कॅनॉल टचला आपली शेती आहे. इरिगेशनचा रस्ता आहे आणि रस्त्याने बाहेर जर आपण आलो तर तुमच्यासमोर असा काही मोठा डांबरी आहे आणि हा मोठा गावचा प्रशस्त दोन पदरी डांबरी आहे. म्हणजे इथून तुम्ही शेतीपर्यंत जाण्यासाठी तुम्हाला फक्त 1 किलोमीटर अंतर आतमध्ये आहे. अशा प्रकारचं गाव आपल्या समोर आहे
आणि या कॅनलला दर 1.5-2 महिन्याला पाणी सुटतं. लिगली रस्ता आहे, म्हणजे इरिगेशनचा रस्ता तुम्हाला पूर्णपणे शेतकऱ्यांचा इरिगेशनचा रस्ता आपला हक्काचा आहे. त्याच्यामुळे कोणाचं एक नाही दोन नाही, कॉल करा 7517-712-812 या नंबरला कॉल करा आणि मिळवा अधिक माहिती.